जालन्यात तलवारींचा मोठा साठा जप्त, बावीस तलवारींचं पार्सल स्थानिक गुन्हे शाखेनं केलं जप्त. जालन्यात तलवारीचा मोठा साठा स्थानिक गुन्हे शाखेनं जप्त केला आहे. अमृतसरवरून तलवारींचा पार्सल येणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यानुसार पोलिसांच्या पथकाला तपास करताना एका पार्सलमध्ये तलवारी असल्याचं आढळून आलं आहे. बुधवारी सायंकाळी तब्बल बावीस तलवारी पोलिसांनी जप्त केल्या असून एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. दरम्यान घातपाताच्या उद्देशानं या तलवारी जालना शहरात आणल्याचा संशय पोलिसांना आला असून त्यानुसार तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी दिली आहे.
आज स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला गोपनीय बातमी मिळाली की मोठ्या प्रमाणात तलवारी जालना शहरात आलेल्या आहे. त्या गोपनीय माहितीवरून यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीच्या टीमने एक सापळा रचून गोपनीय माहितीच्या अधिकाराखाली एक संशयित व त्याच्यासोबत बावीस तलवारी जप्त केल्या आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Jalna.